सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड अशोक उफाडे सर यांच्या लेखणीतनं साकार झालेली कथा लोकमत उत्सव दिवाळी अंक दोन हजार चोवीस यामध्ये प्रकाशित झालेली आहे. कथेचं नाव आहे अदावळ. ही कथा मी आपल्यासमोर सादर करत आहे. कामून अडकिवलंय माझ्या चुलत्यानं आपल्या बापाला, ते आपल्याला माहित नाही. इतकं बोलून दादा लगेच मोहरच्या मागं झाले. मी सुन्न झालो. किर्र कानातून आवाज येऊ लागला. काहीच सुचत नव्हतं. तसाच माघारी आलो. जसा वर्गात पाय टाकला तसं कुंडीकर गुरुजींनी काही कळायच्या आत फळेल कोण गालफाडात झापड हाणली. मी नीट पोरींच्या बाकड्यावर जाऊन पडलो. आधीच अवसान गेलेलं, त्यात हे असं झालं. पुन्हा झांज आल्यासारखं झालं. तसाच जीव एकवटून उठलो. गुरुजीची हातातली सोनेरी घड्याळ खटका निसटून सुटली होती. ती त्यांनी हातातून काढून टेबलावर ठेवली. दोन्ही हाताच्या बाह्या माग सारून दोन्ही गालफाडात दात खाऊन दोन दोन हाणल्या आणि एका कुंब्यात दाराच्या माग घेतलं. दार मह्यावर आणि मी भिंतीवर. गुरुजी आदळू लागले. मी दोन्ही हातानं डोसकं मारापासून वाचवण्याची कोशिश करू लागलो. तो तो गुरुजी दात खाऊ खाऊ मह्यावर दार आदळू लागले. कुंडीकर गुरुजीचा दम जिरल्यावर त्यांनी मला सोडलं. सगळा वर्ग चिडीचीप. तो अचंबित होऊन हे सगळं बघत होता. मी धांदरलो होतो. डोळ्याला अंधारी आल्यासारखं वाटत होतं. दोन्ही बाजूंचे बाकडे धरीत धरीत अखेरीच्या बाकड्यावर जाऊन बसलो. यापुढं वर्गाच्या बाहेर जाताना विचारून जायचं. माझ्याकडं नजर रोखून गुरुजी म्हणले. सगळ्या वर्गानं मागं फिरून पाहिलं. मी नजर खाली करीत नुसती मान हलवली. तितक्यात दहाच्या पहिल्या इंटरव्हेलची घंटी वाजली. गुरुजीनं आठवीचं हिंदीचं पुस्तक हातात घेतलं आणि छाती काढून वर्गाबाहेर निघून गेले. सगळा वर्ग बाहेर गेला तरी मी माया जाग्यावरच बसून होतो. बाजूला सुभाष उभा होता. जाऊ दे, सिटीतले मास्तर असेच असते.
याला कुठं जमती रे हिंदी, मराठीतच हिंदी शिकवतोय आणि खेड्याच्या गरीब लेकरावर निस्ती दादागिरी करतो. गडबडीत बाहेर जाऊ का म्हणून म्हणायचं इसरलं तर इतकं मारायचं असतंय का? बऱ्याच्या लेकराला हात लावून बघ बघ ना म्हणाव, मग कळतंय. सुभाषला कुंडीकर गुरुजीचा राग आला होता. मी सुभाषकडे नुसता बघत होतो. त्याच्याही लक्षात आलं. कशाला आलते दिगंबर दादा? मी त्याला दिगंबर दादांनी सांगितलेलं सांगितलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मयही डोळे डबडबले. लगेच दोघंही सावरलो. मी वहीचं पान फाडलं. त्याच्यावर तीन दिवसांची रजा लिहिली आणि सुभाष जवळ दिली आणि थेट कांबळ्यांच्या बोर्डिंगवर आलो. तिथेही तीन दिवसांची रजा दिली. पत्र्याच्या पेटीतली दहाची नोट घेतली आणि बोर्डिंग सोडली. इंदिरानगरला आलो. मामा पोचीमायच्या लिंबाखाली पत्ते खेळत होते. मी त्याच्या मागं जाऊन उभा राहिलो. त्यांनी बघितलं. मला म्हणले, कामून आलास बाबा? मी एक नाही दोन नाही. खालचा पत्ता उचलीत म्हणले, वड्याची भाजी केली, जाय घरात जेवण कर. आणि तिथूनच मामीला हाक मारून मला वाढायला सांगितलं. मी तिथंच. मग दुसरा पत्ता उठला आणि त्यानं रमीच दावली. मार्क मांडायचा मांडीखालचा कागद आणि पेन घेताना मी त्यांना तिथंच उभा दिसलो. ते अचंबित झाले. म्हणले, अरे कामून गेला नाहीस जेवायला? तर माझ्या डोळ्यातून खळकन पाणीच. अरबा अरबा कागडे. मामा डावाहून तटकन उठले. मला ओढून घेतलं, छातीवर दाबून धरलं आणि पाठीहून हात फिरवीत म्हणले, अरे भल्या माणसा, काय झालंय ते सांगत खरं. तो तो मी हमसू हमसू रडायलो. मह्यामुळं पत्त्याचा डावच मोडला. सगळे माणसं उभे राहिले. मामी आल्या, दुसरे दोन मामा माम्या आल्या, लय माणसं जमले. मामानं घरात नेलं. सगळे मामा माम्या बसले. मला पाणी देऊन गुळणा करायला सांगितलं. मी नाणीत जाऊन गुळणा केला. त्याला न्याराच भरम. बोर्डिंगात भूक जात नसन, कुणी हमधूम केली असन, नाही तर शहरात करमत नसन, असा ज्याच्या त्याच्या परीनं जे ते कयास काढू लागले. नाणीत तोंड धुवून आलो. बाजावर बसलो, पाणी प्यालो, मोठा उसासा सोडला. मग दिगंबर दादानं सांगितलेलं सगळ्यांना सांगितलं.
बायांनी चुकचुक केलं तर मामाईचं डोसकं फिरलं. गडबडीनं आवराआवर केली. चलत चलत दोन घास खाल्ले. मला गिटत नव्हती. पाण्यानं मध्ये ढकललेले. दौलत मामा आणि मी दोनच्या रेल्वेसाठी ढोरवाड्यातल्या मधल्या वाटनं रेल्वे स्टेशनाला निघालो. गाडी दुसऱ्या फलाटावर शेलूकडं तोंड करून उभीच. गाडी ठेल भरलेली, तरी बी मामानं दोन सीटा धरल्या. तेव्हा मामाची मला लय कमाल वाटली. एक सीट खिडकीला होती तर दुसरी पुढच्या बाकड्यावर संडासाकून आखरीला होती. मामानं मला खिडकीला बसायला सांगितलं. मी पटकन जागेवर जाऊन बसलो. औरंगाबादहून हैदराबादला जाणारी गाडी आधीच येऊन थांबली होती, म्हणून आमची गाडी लगेच धकली. मला लय नादर वाटलं. मध्ये आमचा टाइम वाया गेला नाही. मला वाटू लागलं गाडी विमानाच्या गतीनंच पळावी आणि पाचच मिनिटातच सेलूत जावं, पण तसं होत नव्हतं. ती तिच्या गतीनंच गती घेत होती. मामा दुचित होऊन बसले होते. मी खिडकीतून बाहेर बघितलं तेव्हा साकला प्लॉटची झोपडपट्टी मागं मागं सरकत होती. त्या झोपड्यातली करती माणसं कामाला गेली होती. म्हातारे कोथारे आपापल्या झोपडीच्या दारात बसली होती. तर रेल्वेच्या शिट्टीनं झोपडपट्टीतली सगळी उघडी नागडी पोरं रेल्वे पटरीकडे पळत आली होती. ती वळीनं उभा राहून रेल्वेतल्या लोकांना टाटा करीत होती. मी त्यांना हात करूस तर तर गंगाखेड नाका आला. तिथूनच गाडीनं गिअर बदलला असावा. इंजिन बका बका धुपनाचे लोळ सोडून पांढरा आकाश काळं करीत होतं. गोरक्षणाची पडीक जमीन जाऊन कुष्ठरोग्यांची वस्ती लागली. पळत्या रेल्वेला बघून ती महारोगी माणसं रेल्वेतल्या माणसांपेक्षा आनंदी दिसत होती. की लगेच भीमनगरचं रेल्वे गेट आलं. तिथं माणसांची गर्दी तुंबलेली. पायंडल, रिक्षे, सायकली, एखादी दुसरी फटफटी, बाकी पायंदळी लोकांचा गर्दा. त्या माणसांच्या गर्दीत एक दुबळा पायंडल रिक्षावाला चार मवाल्यांच्या तावडीत सापडलेला. ते गलका करून त्याला लुटायलेले. तो लोकांना याचना करायलेला आणि लोक नाक तोंड एका जागी करून रेल्वेकडे पाहू लागलेले. भीमनगर गेट गेलं, दर्गा आला. गाडीतल्या लोकांनी दर्ग्यातल्या तुरुतपिराला गाडीतूनच हात जोडले. मी नाही जोडले. माझ्या डोसक्यातून भीमनगर गेटवरचा रिक्षावाला जात नव्हता. त्याला त्या चार मवाल्यांनी घेरलेलं, त्याला घरातले म्हणून बोलायलेले, झटायलेले आणि घरगुती आव आणून त्याला लुटायलेले. मला तो रिक्षावाला माझा बापच वाटत होता.
माझा बाप बी रिक्षावाल्यावानीच गळ्याला आतडी येऊस्तर काम करतोय. तो लय अवकातीत राहणारा, कुणाच्या काडीवरही पाय पडू देत नव्हता. इतका तो कडी चोट वागत आलेला. तो कष्टाला बरकत मागतो असा माझा गाईवानी बाप. त्याला ठाण्यात अडकिलेलं. मी शाळेत पहिली दुसरीला असन तवा बापाच्या कंगुळीला धरून गावात जायचो. तेव्हा गावातला गडी माणूस असू की बाई माणूस, तो लय आलुलकीनं बापाला बोलायचा. बाप गावात गेला की बापाला वापस यायला घंटा दीड घंटा तर सहज लागायचा. तेव्हा माय लय बापावर पिचाळायची. बाप मुरक्या मुरक्या हसत चिप बसायचा. त्याची त्यालाच त्याचं मोठेपण वाटायचं. गावाला बाप नाही तर बापाचं काम प्यार होतं. दयेवरचं जगणं त्याला पसंत नव्हतं. तो कोणत्याही कामात निपुण होता. गरजवंतांच्या आपण कामाला यावं हा त्यांचा कायमचा घोक. एकदा असंच रानोबा सुताराच्या एकुलत्या एका लेकाचं लग्न ठरलं. रानोबा सुताराच्या घरी त्याच्या बिगर करता माणूसच नाही. त्यात रानोबाला दम्याची बेमारी, तो गळून गेलेला. पोराचं लग्न लग्न लगन घरी सरपणच नाही. तवा रानोबा सुताराची हातबलता बापानं ओळखिली आणि एका दिवशी मनानच दहा बिंडे सरपण फोडून दिलं. कशाचं काय देणं न घेणं असा मोहा बाप. पुढं बलुता आल्यावर रानोबा सुतारानं त्यातली एक पायली मोठी ज्वारी मनानच घरी आणून दिली. ही बात वेगळी. पण आडीनडीला कुणाचीच अडवणूक करायची नाही ह्या तत्वाचा माझा बाप. अशा बापानं असा कोणता अन्याय केला असन की त्याला रात्रीपासून ठाण्यात अडकिवलंय. ह्या विचारानं मोहच टकोरं करू लागलो. का रिक्षावाल्यावानीच बापाला लुटण्यासाठी कोणी आदावळ घेतली असन? बरं घरचं आणि भाऊभाऊकीचं म्हणाव तर तसं बी काही नाही. कुणाच्या एकात नाही तर दोनात नाही. बाप चार भावात धाकटा. सगळ्या मोठ्या भावानं बापाच्या माघारी जायदादीच्या वाटण्या केल्या, मोकाच्या वाटण्या घेतल्या आणि बापाला थोरल्याच्या आणि मधव्याच्या चिमटीत जराशी चिरुटी दिली. तीही बापानं जुजबी मोबदल्यात त्यांनाच दिली आणि महारवाड्याच्या विहिरीजवळ झोपडं बांधून राहू लागला.
तो त्याच्या चिल्ल्या पिल्ल्यांना जगवू लागला. ह्या गोष्टीला बी आता चार पाच साल झालेले, म्हणून घरच्या घरी वाद होण्याचंही काही कारण नाही. मी आताच दिवाळीच्या सुट्ट्याहून आलेलो, सगळं नादर होतं. मग असं काय झालं असं? बापाला कालपासून ठाण्यात अडकिवलंय, कोणती आदावळ घेतली असन? बापानं काय अन्याय केला असन? काय म्हणला असन बापाचा जीव ठाण्यात? पोलिसांनी मारला असन का बापाला? आणि हे सगळं सख्या भावानं करावं? बाप आधीच हरण काळजा. अशा विचारात मी गुंग. तर मामाचा एकाएकी आवाज आला, चल आले शेलू. मी भानावर आलो. कोपऱ्यातली वायरची थैली घेतली आणि उठलो. अंग चोरीक दरवाजाकडे सरकू लागलो. उतरलो. रेल्वे फलाटावरच्या फिरकीच्या नळाला गुळणे करून ढसाढस पाणी पेलो आणि बाहेर आलो. गावाकडचं कोणी ओळखीचं दिसतंय का ते बघू लागलो. कुणी दिसलं नाही. मामा तडक निघाले आणि त्यांच्या मागं मी. कुणीच कुणाला बोलत नव्हतो. दुपारी साडेतीनच्या टायमाला दौलत मामा आणि मी शेलू ठाण्यात पोहोचलो. बाप खुंडमुंड होऊन बंदी रूम मध्ये बसला होता. मामाला बघताच बापानं अंगाचं यटाळ सोडलं. ड्युटीवरच्या पोलिसानं बंदी रूमचं कुलूप उघडून बापाला बाहेर येण्याचा इशारा केला. बाप मामाला बघून रडू लागला आणि मी बापाला बघून. बाप रडताना मी पहिल्यांदाच पाहिला होता. मी खतम झालो. लगीच्या निमित्तानं बाहेर आलो. पुन्हा रडलो, मुतलो, नाक डोळे तोंड पुसून परत ठाण्यात आलो. मामा आणि बाप बाहेर लिंबाच्या वाट्यावर आलते. बापाचा एक भाऊ सदाशिव तात्या, ते परदेशी तलाठ्यांकडं सातबारा आणाय गेलते. त्यांना वेळ होता. काय झालं सोपान दाजीचं आणि तुमचं दाजी? मामानं बापाला पुसलं. बापानं डबल नाक शिकरलं, नाक डोळे तोंड पुसलं आणि बोलू लागला, काय नाही दाजी, तुम्हाला तर माहित आहे, मै बाऱ्या गाड्या दलिंद्री, चार लेकरं खाचे झालेले, कमावणारा एकटाच, हा प्यायचीच सरबराज करता करता माया नाकी नऊ यायलेले, त्यात सगळेच लेकरं शाळात, ते एक न्याराच जीवाला घोर, लय खोरी चालतो, कोणी उसण्या पासण्याला बी ओळखीनं झालतं, काय करावं म्हणून कालच्या बाजारी एकुलती एक गाभणशेळी इकली, खाटकानं पाडून अकराशात घेतली. बाजार हाट केला, मोंढ्यात आलो तर तिथं आमचा ह्यो ऊसाच्या पोटाला आलेला काऊस भाऊ भेटला आणि एका महिन्यासाठी पाचशे रुपये मागू लागला. मी माझ्या अडचणी सांगितल्या.
नको देऊ, तुला उद्या दाखवतो म्हणला. गावाकडं आलो. रातभर मी मंका धनगराच्या हायब्रिडच्या खळ्यावर मिसनीत कंच टाकायला गेलो. दुपारी आलो. अंग कणारलेलं, डोळ्यात रात्रीची झोप. भाकर खाऊन झोपलो. या माय घाल्यानं शेजारच्या मारत्याला फितवलं. हगंदरीकडचे पत्ते खेळायचं पाचटीचं छप्पर दुपारीच फुकून दिलं. मी झोपलेलो, ती वावरात कामाला गेलेली. मपल्या काही ध्यानी नाही मनी नाही, मपल्या काय कुणाच्याच नाही. रात्री लेकराबाळासोबत भाकर खायला बसलो. पहिला घास तोंडात घातला असन तर मह्या दारात कोतवाल न दोन पोलीस. कशाचं काय? तोंडातला घास थुकलो. बायको लेकरं रडायला लागलेले. काय करावं काहीच सुधरणं. आपल्या बाप जन्मी हे माहित नाही. माया घराचा आरडा ऐकून भाऊभाऊकी जमा होऊस तर तर पोलिसांनी टाकलं गाडीत आणि आणलं ठाण्यात. गाडीतून उतरवून दोन पोलिसांनी दंडाला धरून साहेबाच्या खोलीत नेलं. तर मध्ये आमचा भाऊ आणि शेजारचा मारत्या साहेबापुढं बसलेले. माया आता हातापायाचा गडिंगाच झाला. मी मटकन खालीच बसलो. भाऊ मायाकडं बघून निस्ती सलड्यावानी मान खालीवर करायलेला. साहेब लय बेहाळ बहाळ बोलला आणि म्हणला, तुझ्यावर घर जाळण्याची केस झाली, टाका म्हणले मधात. हे असं कामून तर पाचशे रुपये उसने कामून दिले नाही म्हणून हे आदावळ. बापानं एका दमात सगळी घटना सांगितली आणि मोठा उसासा टाकला. मामा गरम झाले, साहेबाकडे गेले. बापानं सांगितलेलं साहेबाला सांगू लागले. साहेबानं लय शांतीनं ऐकलं. तुमचा मेवना लय शाहू माणूस म्हणून सगळ्या गावानं सांगितलंय, त्यामुळेच आम्ही तहसीलची केस केली, साहेबानं मामाला सांगितलं. तितक्यात सदाशिव तात्या सात बारा घेऊन आले. जमादाराने कागदपत्रांची जमवाजमव केली. बापाला पोलिसाच्या गाडीत बसविलं. मामा बापासोबत बसले. बापाला हिंमत आली. गाडी निघाली. त्यावेळी चुलता आणि मारत्या ठाण्यातल्या लिंबाखाली शेलूतल्या एका झिंजाळ्या लीडरला बोलत होते. उशिरा जामीन झाली. बाप सुटला. सातला नाथरा बस होती. मामानं आम्हाला जायला सांगितलं. तात्याकडं जमादार आला. तात्यानं बापाला कुणकिलं. बापानं धोतराचा कंबरपट्टा ढिला केला. कोंडून चिप्पी धरलेल्या शंभराच्या पाच नोटा तात्याच्या हातात दिल्या आणि तात्यानं जमादाराच्या. हे मामाला काहीच माहित नव्हतं. आम्ही निघालो. मामा साहेबाला घेऊन नीलम हॉटेलला. रात्री उशिरा घरी आलो. माय लय रडली. भाऊ आणि तीन बहिणी बापाची वाट पाहून पाहून उपाशीच झोपल्या.
बापानं लेकराला लय चोंबाळलं. माईनं तोंडावर गार पाण्याचे शिडकावे हाणले, पण लेकरं उठली नाही. ती तशीच झोपली. मग आम्ही तिघ कडू घास खा काढल्यावानी हाबरेटीची भाकर आणि डाळ मिरचू खाऊ लागलो. घासलेटाच्या जीवावर अंधारा विरोधात जीव जाळून उठाव करणाऱ्या चिमणीच्या संगतीनं सरळ नाकाचा माझा बाप मला काऊन बोलू लागला, दादा ह्यो आमचा भाऊ लय हरामखोर, म्हणून गावातल्या दत्तू आबानं गावच्या राजकारणापायी याला मान दिला, पण ह्यो भाड्या बेईमान गरिबांच्या मुंढ्या मोडतो आणि जगतो, कुत्र्याच्या मौतीनं मरल. आपण इमान सोडायचं नाही. तू थोरला आहेस म्हणून सांगतो, इमानानच तूही जग, आपलं जमजम होईल. बापाला ठसका लागला. बापानं हात धुतला. सदरील कथा आपल्याला कशी वाटली ही आपण कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी निश्चित सांगावं ही विनंती. धन्यवाद.